पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत.
आमदार शिवाजीराव पाटील साहेब, आमदार शिवाजीराव पाटील साहेब, आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार शिवाजीराव पाटील साहेब, आप आगे बढ़ो.
शक्तिपीठ महामार्ग विरोधात नुकतेच सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते व त्याला प्रत्युत्तर आणि मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील व भाजप कार्यकर्ते आणि नागरिक यांच्या वतीने आज भव्य पदयात्रा काढण्यात आली. तसेच प्रांतांना निवेदन देण्यात आले. याच अनुषंगाने आजच्या या पदयात्रेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
काय नाही, आज
जरा बोल नका हो. हा.
आज खूप अतिशय आनंद होत आहे की आपल्याला हा शक्ती मार्ग, भक्ती मार्ग आणि विकासाचा मार्ग आपल्या मतदारसंघातून होणं खूप गरजेचं होतं आणि महाराष्ट्र शासनाने याची गंभीर दखल घेतलेली आहे. आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्याला ही विकासाची गंगा जी नागपूरपासून सुरू झाली ती गोव्यापर्यंत जाणार. तर आम्हाला माहिती आहे की ह्या माध्यमातून दिल्लीपासून ज्या गाड्या पण आपला आणि जे वाहतूक ही गोव्यामार्गे पूर्ण मद्रासपर्यंत ते कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंत हा विषय इथूनच जोडला जातो आणि त्यामुळे एक रस्ता झाल्यानंतर विकास काय असतो ही मुंबई, पुणा आणि इतर राज्यात आपण दृष्टिकोन बघू शकतो. आणि या माध्यमातून आपले चांगला एक पर्यटनच्या दृष्टिकोनातून आपल्याला खूप मोठा एक संधी प्राप्त होते. आपले 5 गड किल्ले आहेत त्याच्यामधून ती एक संधी प्राप्त होते. आज आपल्या चांगल्या इंडस्ट्री, आपल्या केमिकल विरहित चांगल्या इंडस्ट्री आपल्या भागामध्ये येऊ शकतील आणि त्यानंतर आपल्याला हा दोन्ही समुद्र रोड, रेड्डी पोर्ट आणि गोवा पोर्टला जोडल्यामुळे हा आपल्याला भविष्यात एक लॉजिस्टिक पार्क, मी जे स्वप्न बघून मी मतदारसंघात चाललो आहे, त्यामुळे प्रत्येक गावामध्ये प्रत्येक युवकांना आज एक रोजगार आणि आमच्या महिला आघाडीच्या सगळ्या माझ्या बचत गटाच्या महिला भगिनी असतील, आज त्या विकासापासून वंचित आहेत आणि आपलं एक मोठं स्वप्न घेऊन आम्ही चाललो आहे आणि स्वप्न साकार होते याचा आम्हाला खूप आनंद होते. आणि याच्यामध्ये विरोध म्हणून कोणी विरोध करतात त्याच्यामध्ये आम्ही कुठे त्याचं गंभीर दखल घेत नाही. आम्ही सर्व शेतकऱ्या कुटुंबाशी संबंधित आहोत आणि सर्व शेतकऱ्यांची चर्चा करून विमर्श चर्चा विमर्श केल्यानंतर आपण हा मार्ग आपण व्हावा म्हणून आम्ही कळकळीची विनंती महाराष्ट्र शासनाकडे आपण हे करतोय आणि 100% काम होईल याच्यामध्ये मला कुठली शंका नाही आहे. आणि विरोधाकडून काय आशा ठेवायच्या नसतात. ज्यांनी विरोध केला ते 72 लोक होते, 34 लोकांनी अटक करून घेतली, त्यामध्ये 72 लोक होते आणि अटक करा करा म्हणून हसत होते पोलिसांच्या समोर. ते दिखावा होता आणि लोक समजदार आहेत. जे शेतकऱ्याचे नेते म्हणून आज मिरवतात त्यांना शेतकऱ्या बांधवांनी नाकारले, कारण त्यांच्या जीवावरती आंदोलन करायची, मोठमोठे आंदोलन उभे करायचे, लोकांच्या भावना भडकवायच्या आणि शेतकऱ्यांना एक आशा दाखवायची आणि नंतर मग कारखानदारांकडून मोठमोठ्या यांच्याकडून तोडपाण्या करायच्या आणि आपल्या स्वतःची घरं भरून द्यायची. याच्यामध्ये कुठली आता शंका राहिलेली नाही. म्हणून त्यांचे सर्व शेतकरी बांधव, त्यांचे शेतकरी नेते त्यांना सोडून एक वेगळ्या प्रवाहामध्ये, चांगल्या प्रवाहामध्ये आलेले आहेत. आणि आता तथाकथित नेतेच म्हणायला लागेल त्यांना, त्यांना गावात पण कोण विचारत नाही. त्यांच्याबद्दल एकच शब्द आहे, दोन हाणा खरं नेता म्हणा, अशी परिस्थिती आली. आणि बाकी बोलणं योग्य नाही आहे. आम्ही एक चांगलं निवेदन दिल्यानंतर माझं अधिवेशन सुरू आहे, मी अधिवेशन सोडून मी इथे थांबलोय, परवानगी घेतली आणि मला हे झाल्यानंतर मला अधिवेशनाला पोहोचायचं आहे. आणि आपल्याला विकास कामासाठी हे मोठा एक चांगलाच आम्हाला एक वाव भेटतोय. कारण का ह्या नेत्यांची मुलं कुठे नोकरी धंदा करायची यांना गरज नाही, त्यांच्याकडे 500 हजार हजार एकर यांच्या जमिनी आहेत. तर आम्ही पोरं, आम्ही आज मुंबईला असेल, पुण्याला असेल, गोव्याला असेल किंवा रायगडपर्यंत आणि पूर्ण देशभर आम्ही पोटापाण्यासाठी आम्ही भटकतोय. ती भटकती पुन्हा आमच्या मतदारसंघात होऊ नये, सगळ्यात रोजगार व्हावा, चांगला शिक्षण संस्था यावा, चांगला हॉस्पिटल यावा, चांगलं मेडिकल हब व्हावा, हा दृष्टिकोन बघितला आणि शक्य आहे. कारण का बेळगावची उपराजधानी जर एवढी होत असेल आपल्यासमोर 10-15 वर्षात तर आपण का नाही आणि होणार. म्हणजे त्या दृष्टी आपला विकास, त्या दृष्टीने आपला सर्व प्रयत्न आहेत आणि नक्कीच यश येईल, याच्यामध्ये कुठली शंका नाही.
माननीय शिवाजीराव पाटील साहेबांचा, माननीय.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते देवेंद्र भाऊंनी सांगितल्यामुळे हा ट्रायल बॉल टाकलाय असं, तर त्या संदर्भातलं थोडं.
हे बघा, एक हा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे. ते कुठे असे खुशमस्करी किंवा अशा त्याला त्यांच्याकडे जागाच नाही आहे आणि ते विकास मूर्ती म्हणून पूर्ण महाराष्ट्र काय आपण देश त्यांच्याकडे आदरणीय बघतोय. आणि एक आज कुठल्याही राज्यात गेलात तर देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव एक संघर्ष योद्धा आणि एक विकसित मुख्यमंत्री, विकसित महाराष्ट्राचा आज देशामधलं विकसित राष्ट्र महाराष्ट्र बघितलं जातं, तो एक नेता म्हणून चांगला मोठा आदरणीय मोठा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यांचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे आणि या गोष्टीत ते लक्ष देणार नाहीत आणि त्यांना खुश करणार तसं ते नेते नाहीत की खुश मस्करी करून खुश होतील. त्यांना विकास आणि कामासंदर्भात ते कुणाशी काही चर्चा करत नाही.
तुम्हाला बाधित शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळणार काय तुमच्या भागामध्ये?
अहो, आम्ही सहकुशीने सगळे 7-12 गोळा करून आम्ही देतोय आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, आमचं कुटुंब शेतकरी आहेत, आमच्या सगळा आमचा समाज पूर्ण 99 100% शेतकरी आहोत आणि काय पोटपाण्यासाठी बाहेर गेले आम्ही शेतकरी, आम्हाला त्यांना विश्वास घेऊन त्यांना चर्चा करून त्यांना मोबदला जसं समृद्धी महामार्ग झाला तसाच मार्ग करून आपल्याला विकासाच्या आपण वाटेने चाललोय.
भाऊ, शक्तीपीठ मधल्या आराखड्यात आपलं नव्हतं, नाही.
हा,
आता तुम्ही जे प्रपोजल लिहिले ते आराखड्यात समाविष्ट होणार की नाही?
होणारच, व्हायलाच पाहिजे, होणारच आणि व्हायला पाहिजे. त्याशिवाय आम्ही पण गप असणार नाही. त्यासाठी सगळे प्रयत्न सुरू आहेत.
आपला आग्रह एकच आहे, राजकारण काही नाही, फक्त विकास आपला साधायचा आहे. आपल्याकडे कुणी पाहिलं नाही आहे आणि आम्हाला जिल्हा 130 किलोमीटर पडतो, आमचा कोलिग 160 किलोमीटर पडतो. उद्या भविष्यात ही एक मागणी असेल की झाल्यानंतर आपला उप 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 जिल्हा हा गडहिंग्लज भागात व्हावा, ही माझी मोठी मागणी. परत एक आंदोलन मला करायचं, म्हणजे आंदोलन करण्यापेक्षा एक तो मोर्चा काढायचा, मोर्चात भव्य दिवस असेल आणि जिल्ह्यातली कार्यालय आम्हाला जायला 3 तास लागतात, 2 कर्नाटकच्या हद्दी सीमा लागतात. आणि भविष्यातला जो पुढचा जो मेळावा असा असेल तो गडहिंग्लजमध्ये एक जिल्ह्याचे सगळे उपविभाग व्हावं ही प्रामाणिक माझी इच्छा आहे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांचा पाठिंबा, आशीर्वाद असायला हवा.